नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वर्ष 2025 हे आपल्याला कसे जाणार याची उत्सुकता ही प्रत्येक जातकाच्या मनामध्ये असते आणि त्यासाठी प्रत्येक राशीसाठी वर्ष 2025 हे कसे असणार आहे याची ज्योतिषीय कार्यक्रमाची शृंखला घेऊन मी आज येथे उपस्थित होणार आहे. वार्षिक राशीफलाचा विचार करताना मुख्यतः गुरु, शनी आणि राहू केतू या तीन ग्रहांचा मुख्यत्वेपणे विचार केला जातो, कारण ह्या ग्रहांचे राशी परिवर्तन हे दीर्घकाल टिकणारे असते. त्याचबरोबर चंद्र, सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र हे ग्रह यांचे राशी परिवर्तन साधारणतः 1 ते 1.5 महिन्याच्या अंतराने होते आणि म्हणूनच यांचा वार्षिक राशीफलामध्ये विचार फारसा केला जात नाही. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. वर्ष 2025 मध्ये गुरु, शनी आणि राहू केतू हे चारही ग्रह आपले राशी परिवर्तन करणार आहे. शनी हा ग्रह 29 मार्च 2025 रोजी मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे, तर 14 मे 2025 रोजी गुरु हा ग्रह मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. मात्र हा गुरु यावर्षी आपल्या अतिचारी गतीत असणार आहे. म्हणजे हा गुरु राशी परिवर्तन करून पुन्हा कर्क राशीत जाईल आणि कर्क राशीतून पुन्हा वक्री स्थितीमध्ये मग मिथुन राशीत येईल आणि पुन्हा राशी परिवर्तन करून तो कर्क राशीत जाणार आहे. त्यामुळे गुरुचे हे राशी परिवर्तन प्रत्येक राशीसाठी कमी अधिक प्रमाणात चांगले आणि वाईट असे दोन्ही प्रकारे असणार आहे. त्याची चर्चा त्या त्यावेळीही केली जाणारच आहे. तर 29 मे 2025 रोजी राहू केतू हेही राशी परिवर्तन करून क्रमशः कुंभ आणि सिंह राशीत जाणार आहे. आज सर्वप्रथम राशींच्या क्रमानुसार मेष राशीसाठी 2025 हे वर्ष कसे व्यतीत होणार आहे याची चर्चा पाहूया. मेष राशीसाठी 2025चा सुरुवातीचा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे, कारण या कालखंडामध्ये शनी हा लाभभावात आहे. हा शनी तुम्हाला अपेक्षित लाभ मिळवून देण्यास सहाय्यकारी ठरणार आहे. परंतु जेव्हा हा शनी तुमच्या राशीपासून व्ययभावात म्हणजे मीन राशीत प्रवेश करेल, म्हणजे दिनांक 29 मार्च 2025 रोजी मेष राशीच्या जातकांना साडेसाती प्रारंभ होणार आहे आणि हा कालखंड तुमच्यासाठी मानसिकरित्या हा त्रासदायक ठरताना दिसून येत आहे. परंतु हाच कालखंड आध्यात्मिक प्रगती करणाऱ्यांसाठी मात्र उत्तम असं आहे.
या कालखंडात आर्थिक स्थितीतही तुमच्या चढ उतार होताना दिसून येत आहेत. धनलाभाचे योगही येताना दिसून येतात, परंतु त्याचबरोबर व्यर्थ खर्च होतानाही दिसत आहे. या कालखंडामध्ये परदेशी प्रवासाचे योग देखील तुमच्यासाठी अनुकूल ठरताना दिसत आहे. गुरुचे राशी परिवर्तन हे तृतीय भावात होणार आहे आणि हे राशी परिवर्तन तुम्हाला करिअरसाठी उपयुक्त आहे. आणि हा तृतीय भावातला गुरु भाग्यभावावर दृष्टी टाकत असल्याने भाग्याची जोड या काळात तुम्हाला मिळणार आहे आणि या कालखंडामध्ये तुमच्या भावंडांचे सहकार्य देखील तुम्हाला लाभणार आहे. परंतु हा गुरु जेव्हा अतिचारी गतीने पुढील राशीत म्हणजे कर्क राशीत जाईल त्यावेळी सुद्धा तुम्हाला घर, प्रॉपर्टी किंवा स्थावर इस्टेटी संबंधित काम करण्यास हा गुरु तुम्हाला मदतशीर साबित होणार आहे. आणि राहू केतूचे जे परिवर्तन आहे ते 29 मे 2025 रोजी होत आहे आणि हे राहू केतूचे परिवर्तन प्रेमीजनांसाठी मात्र प्रतिकूल असणार आहे. त्यासाठी त्यांनी विशेष खबरदारी घेणे हे गरजेचे आहे. नोकरीत यावर्षी तुम्हाला प्रमोशनचे योग येऊ शकतात किंवा व्यापारी क्षेत्रामध्ये नवीन प्रोजेक्टसुद्धा तुमच्या हाती लागू शकतात. व्यापार करणाऱ्यांसाठी हे वर्ष चांगले जाणार आहे, परंतु जर भागीदारीमध्ये व्यापार करणार असाल तर त्यांनी सतर्कता बाळगणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. मेष राशीला साडेसातीचा प्रारंभ होत आहे आणि म्हणून या कालखंडात त्यांनी नियमित मारुतीची उपासना करणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे. त्यासाठी प्रत्येक शनिवारी मारुतीच्या मंदिरामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा हा सायंकाळी लावावा किंवा सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली देखील मोहरीचा दिवा लावल्यास तुम्हाला साडेसातीचा त्रास कमी होण्यास मदत मिळणार आहे. आणि त्याचबरोबर हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्राचे नित्यपठण हे तुम्हाला फलदायी ठरताना दिसून येणार आहे. आर्थिक स्थिती बळकट राहावी अशी ज्यांची इच्छा आहे त्यांनी पिवळ्या मिठाईचे दान यावर्षी करावे. स्वास्थ्यासंबंधी जर काही चिंता असतील तर त्यासुद्धा काही वाढ होण्याची शक्यता दिसून येत आहे. ज्यांना पचन संस्थेविषयी त्रास जाणवतो त्यांनी या कालखंडात आपला आहार संतुलित ठेवावा आणि ज्यांना अनिद्रेचा त्रास आहे त्यांनी सुद्धा आपली जीवनशैली संतुलित ठेवावी. तसेच ज्येष्ठ नागरिकांना यावर्षी काही जुनाट दुखणीसुद्धा आपले डोके वर काढण्याची शक्यता दिसून येत आहे. हाडाची दुखणी, संधिवातासारखे विकार या काळात त्यांचे बळावू शकतात. मेष राशीचे दाम्पत्य जीवन यावर्षी ठीकठाक असलेले दिसून येत आहे, परंतु संततीशी थोडेफार मतभेद होऊ शकतात. त्यासाठी घरामध्ये सुसंवाद असणे हे गरजेचे आहे. विद्यार्थी वर्गाला, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि परदेशी जाऊन शिकणाऱ्यांसाठी अशा प्रकारच्या सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी मेष राशीला हे वर्ष चांगले व्यतीत होताना दिसत आहे. अशा रीतीने आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी वर्ष 2025 कसे जाणार याची माहिती करून घेतलेली आहे. पुढील भागामध्ये वृषभ राशीच्या जातकांची चर्चा घेऊन येणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यायोगे तुमच्या राशीचे राशी भविष्य तुम्हाला पाहावयास मिळणार आहे आणि त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला येणार आहे. पुन्हा भेटूया वृषभ राशीचे राशी भविष्य घेऊन. तोपर्यंत नमस्कार.